नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025चा आज झालेला पेपर म्हणजेच 1 जुलै 2025 रोजी झालेले प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट आणि थर्ड शिफ्टमध्ये झालेली आहे. तर त्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचा पुढील काही दिवसामध्ये पेपर आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया आज झालेल्या पेपरमधील प्रश्नांना. तर पहिला प्रश्न आहे की लोकमान्य टिळक यांचे वर्तमानपत्र कोणते होते? तर खालीलपैकी लोकमान्य टिळक यांचे वर्तमानपत्र कोणते होते विद्यार्थी मित्रांनो? तर केसरी हे लोकमान्य टिळक यांचे वृत्तपत्र होते. या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहे दर्पण, केसरी, वरीलपैकी दोन्ही किंवा दोन्ही नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश यांचे निवृत्तीचे वय किती असते? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण sdpublication या चॅनलवरती भारताचे सरन्यायाधीश याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, जेणेकरून उद्या किंवा परवामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्यावरती प्रश्न विचारू शकतात. आणि त्या ठिकाणी आपण सांगितलेले होते की सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश यांचे निवृत्तीचे वय हे 65 वय वर्ष आहे म्हणून. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारू शकतात की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर तो ज्यांना कोणाला येत असेल त्यांनी कमेंटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की पहिला मुघल सम्राट कोण होता? तर पहिला मुघल सम्राट हा बाबर होता. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे, पहिला मुघल सम्राट हा बाबर होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे प्रश्न चालू घडामोडीवरती विचारलेले आहे. तर नितीन गडकरी कोणत्या खात्याचे केंद्रीय मंत्री आहेत? तर नितीन गडकरी हे रस्ते व वाहतूक मंत्री आहेत. लक्षात ठेवायचं आहे, नितीन गडकरी हे रस्ते व वाहतूक मंत्री आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्राचे महाधिवक्ता खालीलपैकी कोण आहेत? तर महाराष्ट्राचे महाधिवक्ता खालीलपैकी बीरेंद्र सराफ हे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कोण आहेत? तर महाराष्ट्राचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ हे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जागतिक शाश्वत विकास परिषद कोठे झाली आहे? तर जागतिक शाश्वत विकास परिषद नवी दिल्ली या ठिकाणी झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो.
नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक शाश्वत विकास परिषद झालेली आहे आणि कधी तर 7 मार्च 2025 या दिवशी नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक शाश्वत विकास परिषद झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजेच शेवटचा पेशवा खालीलपैकी कोण होता? तर त्या ठिकाणी ऑप्शन दिलेले होते, त्यापैकी शेवटचा पेशवा हा बाजीराव दुसरा होता. लक्षात ठेवायचा आहे, शेवटचा पेशवा कोण होता तर बाजीराव दुसरा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर बॉक्साईटचे सर्वात जास्त उत्पादन हे ओडिसा या राज्यामध्ये होते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर लोकसेवा हक्क अधिनियम केव्हा अंमलात आलेला आहे? तर लोकसेवा हक्क अधिनियम हा 28 एप्रिल 2015 या दिवशी अंमलात आलेला आहे. लोकसेवा हक्क अधिनियम 28 एप्रिल 2015 या दिवशी अंमलात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज्याचे एकूण किती स्तर आहेत? तर पंचायत राज्याचे एकूण 3 स्तर आहेत विद्यार्थी मित्रांनो, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. त्यानंतरचा 11 नंबरचा प्रश्न आहे की सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सागरेश्वर अभयारण्य हे सांगली या जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. सागरेश्वर अभयारण्यावरती अजून एक प्रश्न विचारलेला आहे, तो आपण समोर बघूयातच. तर सागरेश्वर अभयारण्य कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? तर सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच ज्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी कोणती मृदा आढळते? तर हा प्रश्न आपल्याला विचारला जातो की ज्या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची मृदा आढळते विद्यार्थी मित्रांनो? तर जांभी मृदा आढळते. त्यानंतर लोकसभेचे विसर्जन खालीलपैकी कोण करू शकतात? तर लोकसभेचे विसर्जन विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती करू शकतात. त्यानंतर 14 नंबरचा प्रश्न म्हणजेच विद्यासागर हा सेतू खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर विद्यासागर हा सेतू हुगळी या नदीवरती आहे. कोणत्या नदीवरती? तर हुगळी या नदीवरती विद्यासागर हा सेतू आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मानवी डोळ्यातील भिंग कोणत्या प्रकारचे असते? तर मानवी डोळ्यातील भिंग हे अभिसरण भिंग या प्रकारचे असते. तर मानवी डोळ्यातील भिंग हे अभिसरण भिंग प्रकारचे असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, चाणक्य हा कोणत्या राज्याचा प्रधान होता? तर चाणक्य हा चंद्रगुप्त मौर्य या राज्याचा प्रधान होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 1 एप्रिल खालीलपैकी कोणाचा स्थापना दिवस आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण RBIबद्दल सविस्तर माहिती बघितलेली आहे या अगोदरील व्हिडिओमध्ये. तर तुम्ही या sdpublication या चॅनलवरतील जर व्हिडिओ बघितलेले असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी या प्रश्नाचे उत्तर समजले असेल. तर 1 एप्रिल हा दिवस RBIचा स्थापना दिवस आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजेच बांबूची वने कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये आढळतात? तर बांबूची वने हे चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये आढळतात बांबूची वने.
त्यानंतर केरळ या राज्याची प्रमुख भाषा कोणती आहे? तर केरळ या राज्याची मल्याळम ही प्रमुख भाषा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले मानवनिर्मित विचारलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, अभयारण्य कोणते आहे? आपल्याला ऑप्शन दिलेले आहे ताडोबा अभयारण्य, नवेगाव अभयारण्य, सागरेश्वर अभयारण्य किंवा यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे सागरेश्वर अभयारण्य, ज्याचा की आपण आत्ताच प्रश्न बघितला होता की सागरेश्वर अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, एकच प्रश्न आहे, तो वेगवेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे की महाराष्ट्र राज्याचे पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते आहे? तर ते आहे सागरेश्वर अभयारण्य. आणि सागरेश्वर अभयारण्य हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र खालीलपैकी काय आहे? तर बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो NaHCO3. लक्षात ठेवायचं आहे, NaHCO3 हे बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र आहे. आणि बेकिंग सोडालाच काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? तर खाण्याचा सोडा असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की नाईटिंगेल अवॉर्ड्स कोणत्या क्षेत्रात दिला जातो? तर नाईटिंगेल अवॉर्ड्स हा भारतातील परिचारिकांसाठी सर्वोच्च सन्मान आहे. लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, नाईटिंगेल अवॉर्ड्स हा भारतातील परिचारिकांसाठी दिलेला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते विद्यार्थी मित्रांनो उमेशचंद्र बॅनर्जी हे होते आणि कधी तर डिसेंबर 1885मध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की कुत्रा चावल्यामुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? तर कुत्रा चावल्यामुळे रेबीज हा आजार होतो. त्यानंतर या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यतः कोणत्या इंजिनाचा वापर केला जातो? तर औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यतः कोळसा या इंधनाचा वापर केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.